काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल खालच्या पातळीपर्यंत अपशब्द वापरल्याबद्दल मुदखेड भारतीय जनता पक्षाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव देविदास भाऊ राठोड, जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड, ओबीसीचे महामंत्री भगवान पानेवार, गोविंद गोपनपल्ले, मनोज कामटे, गजानन कमळे, शहर अध्यक्ष संजय सोनटक्के, गुलाब सूर्यवंशी, प्रभाकर पांचाळ, निळकंठ हामंद, शिवाजी बाचेवाड, गोविंद राठोड, युवा अध्यक्ष सतीश मुंगल, पुयड पाटील खुजडेकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्याबद्दल काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी उर्फ पप्पू यांनी जो अपशब्द वापरला, त्याचा निषेध करण्यासाठी आज देशभर भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल गांधीला जोडेमारे आंदोलन देशामध्ये होतोय. त्याचाच एक भाग म्हणून नांदेड उत्तरमध्ये आणि मुदखेड तालुक्यामध्ये हा आंदोलन होतोय. मी राहुल गांधीला एवढंच सांगू शकतो या निमित्तानं की ज्याची इटालियन संस्कृती आहे, ज्याला बाप कोण, आई कोण, त्याची संस्कृती काय हे काही माहिती नाही, ज्या काँग्रेसने गेल्या अनेक वर्ष ओबीसीवरती अन्याय केला, 1955ला काका कालेलकरचा आयोग झाला आणि तो